नमस्कार. इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक दुसरा, देवा तुझे किती, निर्मिती प्रमिला वाखारे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निसर्गाचे सौंदर्य या कवितेमध्ये पाहणार आहोत आणि आता ही कविता गाऊया आणि आपण ऐकूया. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी, देवा तुझी. धन्यवाद.